अनेक दिवसापासून तुम्ही प्रश्न विचारत होता प्रवेश कधी होणार जळगावला कधी होणार मला वाटतं या ठिकाणी आहे आणि आज आपल्या देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची सुद्धा एकशे पन्नासावी जयंती आहे त्यानिमित्त त्यांना अभिवादन या ठिकाणी करतो आणि आज जळगाव शहरातील सगळे प्रमुख पदाधिकारी विशेष करून उभाटामध्ये असलेले दोन माजी महापौर मार्केट कमिटीचे सदस्य चेअरमन माजी चेअरमन माझी सगळे नगरसेवक आणि सगळ्यांना माझी म्हणावं लागेल त्यांनी सर्वांनी जो जो चौदा पंधरा नगरसेवकांनी हो या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आता मला वाटतं खाली कोण आलं काय सांगता येणार नाही पण जळगाव महापालिकेमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून आमच्या शिष्ट नेतृत्वावर मान्य मुख्यमंत्री जी आहेत मान्य जे आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवून इथे राजूमाम्मा भोळे आहेत आमच्या खासदार स्मिताताई वाघ आहेत त्या सगळ्यांवर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे गेल्यावेळी आम्ही चौऱ्याहत्तरपैकी सत्तावन्न नगरसेवक या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने निवडून आलेले होते यावेळेला मला वाटतं महाराष्ट्रामध्ये आम्ही विक्रम करू सर्वात जास्त नगरसेवक जळगाव महापालिकेमध्ये भाजप आणि सेना आमची महायुती जी आहे राष्ट्रवादी काँग्रेस काय म्हणजे जे आमचे मित्र पक्षा आम्ही सगळे मिळून वेळेला महाराष्ट्रामध्ये विक्रम करण्याच्या विचारामध्ये आहोत मला वाटतं सगळ्यात जास्त नगरसेवक पर्सेंटेज नगरसेवकांचं हे जळगाव महापालिकेत मी आणणार आहोत मला असं वाटतं की आपण इतके सगळे दिग्गज नेते आज भाजपमध्ये या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो इनकमिंग तुम्ही आवाहन केलेलं आहे आणि तुम्ही म्हणता की ज्याला कोणाला प्रवेश द्यायचा असेल त्यांनी भाजपात येऊ पडतात आम्ही त्यांच्या स्वागतच करतो आहे नाही या कार्यकर्त्या जे सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत त्याच्यावर अनेक कार्यकर्ते आहेत त्यांचे पाठी राखे आहेत पण आज अगदीशे थोड्या वेळामध्ये कारण मी आज सकाळी आलो मला पुन्हा जायचं आहे मग बिहारच्या निवडणुकीसाठी पण मला जायचंय त्यामुळे मी पुन्हा या ठिकाणी लवकर येऊ शकणार नाही आणि म्हणून मी म्हटलं की आपापले जे सगळे समर्थक आज सकाळी ठरलं आमचं तुम्हाला कल्पना असेल आज सगळेच मी तुम्हाला निरोप दिला आणि आज जसं ठरलं आणि अतिशय कमी वेळामध्ये प्रमुख जे त्यांचे पदाधिकारी आहेत पक्षातले अजून त्यांचे समर्थक आहेत आमच्या सगळ्या नगरसेवक आहेत माझे नगरसेवक आहेत महापौर आहेत ते सुद्धा या ठिकाणी मिळत येऊ शकले नाही आणि म्हणून काही बाहेरगावी गेलेले आहेत तर त्यांना म्हणून मी म्हटलं की इथे आता ही प्रक्रिया निरंतर चालू ठेवा सुरू ठेवा कार्यालयामध्ये इथे राजमा बोळे आमचे आमदार आहेत ते या ठिकाणी प्रवेश करतील आमच्या खासदार आहेत स्विताताई त्या या ठिकाणी प्रवेश करतील जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत ते या ठिकाणी प्रवेश करतील असं मी त्या म्हणण्याचं माझं लढण्याची घोषणा केलेली आहे पण आता या ठिकाणी जळगाव शहराचा जर विचार केला तर कशा पद्धतीने तुम्ही निवडणूक लढणार आहात नाही मी या ठिकाणी महायुतीमध्ये निवडणूक लढणार आहोत सन्मान्य गुलाब भाऊ पाटील आमचे पालकमंत्री आहेत त्यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे त्यामुळे इथे कुठली अडचण नाही इथे कुठे अडचण नाही महायुतीमध्ये आमच्यामध्ये एकमत आहे मला वाटतं महाराष्ट्रात सगळ्यात आधी एकमत आमचं जळगाव महापालिकेमध्ये झालेलं आहे पाचव्याचा विषय तुम्ही विचारतात पाचव्याचा विषय वेगळा आहे पाचव्याचा विषय या ठिकाणी वेगळा आहे पाचोऱ्यामध्ये सुरुवातीलाच किशोरप्पानीच सांगितलं की मी आम्ही शिवसेना आमच्या एकनाथ शिंदेसाहेबांचा गण हे आम्ही आमच्या स्वबळावर लढणार आहोत म्हणजे आम्ही त्यांना पुन्हा फोन करून विचारलं आमचे मंगेश दादा चव्हाण आमदार शाळजगावचे ते तिकडे बघतात त्यांच्या भागात ते आहेत पाचोरा भडगाव शाळेगाव एका ते त्याच्याकडची जबाबदारी आहे त्यांनी सुद्धा विचारलं पण त्यांनी सांगितलं की आता आम्हाला तुमच्याशी युती करायची नाहीच आहे मला स्वतःच्या बळावर लढायचं आहे त्यामुळे मग आम्हाला ती गोष्ट चार दिवसांनी करावी लागली आता ते चर्चा मला वाटतं ते चर्चेत ठरेल वाटाघाटी कराव्या लागतील पण निश्चित योग्य सन्मान आपल्याला माहिती आहे आता ते तुम्हाला थोड्या दिवसावर कळेल अजून मी आकडा सांगत नाही त्या बाबतीवर बोलणं झालेलं नाही पण सगळ्या पक्षांचा मान सन्मान त्या ठिकाणी ठेवला जाईल आणि मी पुन्हा सांगेल की आम्हाला जळगावमध्ये महाराष्ट्रात विक्रम करायचा आहे सगळ्या अर्धिक जागा आम्हाला या ठिकाणी महायुतीने निवडून आणायच्या पदाधिकाऱ्यांनी प्रवेश घेतला त्याच पदाधिकाऱ्यांना विरोध होता आता मामा इथे बसलेले आहेत ना तिथे काय मन धरणी वगैरे काय विषय आहे कुठलाच विषय नाही आणि थोड्या अधिक प्रमाणात तुम्ही सोलापूर बघतायत बघताय इकडे बघतात काही रोष असतो ते होत असतं पण समन्वय करून बोलून मला वाटतं आमच्याकडे अशी टोकाची भूमिका नाहीच आहे पत्रकार परिषद घेतली का पुढे काही मोर्चा काढला का टायर जाळला असं आहे का आपण बघितलं का बाकी ठिकाणी जसं इतकं चाललेलं आहे तसं इथे नाहीच आहे कोणत्या कार्यकर्त्यांनी नाराजी आहे मला वाटतं कुठल्याही कार्यकर्त्यांची नाराजी नाही कोणाची नाराजी नाही शेवटी तुम्ही बघता राज्यभरामध्ये कसे चाललेत प्रवेश कशा पद्धतीने येणं जाणं सुरू आहे त्यामुळे मला वाटतं इथे आमच्याकडे तर मला वाटतं सगळ्यात सुकर प्रक्रिया ही जगामध्ये झाली असेल इथे कुणाची नाराजी नाही थोडंफार एखाद दोन ठिकाणी असं वाटत असेल की वा माझं तिकीट देईल का माझं राहील का असं त्यामुळे थोडी दार्ज असेल पण सगळ्यांना आम्ही त्याचं संकट निरसन करू आम्ही सगळ्यांना या ठिकाणी न्याय देऊ जुने असतील नवे असतील सगळ्यांना आम्ही न्याय देणार आहोत मी म्हटलं मी म्हटलं मी म्हटलं की तुमचे जे जे काय आपले समर्थक आज कमी वेळेमध्ये सगळा कार्यक्रम झालेला आहे आणि म्हणून आपले काही समर्थक आहेत मी विषय बाहेरगावी गेले आहेत इकडे मुंबईला गेलेले आहेत नाशिकला आहेत रस्त्यात त्यामुळे मला असं वाटतं की जे राहिलेले असतील त्यांना मी सांगितलं लवकर घेऊन त्यांची प्रवेश कार्यालयामध्ये करून घ्या आता आता यांचे समर्थक द्यावे लागेल ना आता यांचे समर्थक जे आहेत जवळचे लोक आहेत जे सामाजिक कार्यकर्ते आहेत राजकारणामध्ये आहेत त्यांना अशी आहे गेल्या वेळेस तुम्हाला बघत होत सत्तावार नगरसेवक होते परंतु जळगावकरांच्या नाही त्यामुळे ही जी फळी फळीच्या कृषी मध्ये घडलेली पूर्ण फळी आहे हीच फळी ताब्यात घेऊन आता पुन्हा एकदा तुम्ही तडजोडी कराव्या लागल्या अशा तडजोडी वगैरे काही नाही तुम्हाला माहिती आहे हा जिल्हा तसा भाजपवर प्रेम करणार आहे शिवसेनेवर प्रेम करणार आहे ओरिजिनल दादांचे आमच्या युतीमध्ये नंतर आले पण हा पहिल्यापासून गड आहे मी खासदारकीच्या वेळेला सांगितलं की सर्वाधिक मतांनी आमच्या दोन्ही खासदार निवडून येतील राज्यामध्ये थोडस वातावरण तोडत्या वेळेला बिघडवण्यात आलं काहीतरी नरेटिव्ह सेट करण्यात आला पण ढाबाच्या जागा तीन लाखाच्यावर निवडून आल्या की नाही त्यामुळे आपल्याला कल्पना असेल की या ठिकाणी भाजपचा हा बालेकिल्ला आहे जळगाव जिल्हा महायुतीचा बाले किल्ला आहे आणि म्हणून काय झालं असतं नाही झालं असतं काहीच होत नाही मी तुम्हाला सांगतो पण त्यातही दुग्ध शर्करा योग झाला सगळी जी मंडळी आहेत उभाठाची जे माझी महापौर आलेले आहेत नगरसेवक आहेत माझी त्यांचं आपापल्या गटामध्ये काम आहे चांगलं वजनदार नेते ते सगळे या पक्षात आले आहेत त्यामुळे मला वाटतं की आमचं ठरवलेला आम्ही जे ठरवलेला मुण आहे आकडा अपेक्षित आकडा मी आकडा सांगणार नाही पण महाराष्ट्रामध्ये आम्हाला सर्वाधिक नगरसेवक हो या ठिकाणी निवडून आणायचे आहे सगळ्यांचं बरोबर होईल परत सांगतो नको काय जुने नव्या कुठे राग तुम्हाला दू दिसणार नाही सगळे एकमताला एक आम्ही या ठिकाणी लढू कुणामध्ये या ठिकाणी दुफळी झाली आहे का कोणी काही बगावत करत आहे का कोणी बंडखोरी करत आहे असं भाजप जळगाव जिल्ह्यामध्ये होणार नाही काय काय अजून ते ठरवलेलं नाही पण मला असं वाटतं की आता आमची या ठिकाणी समिती होईल आमच्या पक्षाने ठरवलंय की पाच लोकांची समिती या ठिकाणी करायची सात लोकांची करा आणि ते या बाबतीमध्ये निर्णय घेतील आम्ही सगळ्यांची तशी मतदारसंघामध्ये सुद्धा छाननी करू कोणाबद्दल काय जनमत आहे लोकमत काय आहे जनमत काय आहे आणि त्यानंतर तिकीटाचा निर्णय अजून वेळ त्याला शेवटी होईल अमोल शिंदे का, अमोल शिंदेला ठीक आहे ना अमोल शिंदे आमचेच होते तसे आधीपासून नाही म्हणतोय मी आता अजून तो आता तिकीट जाहीर झालं नाही आमचं की अमोल शिंदेला तिकीट दिलं गेलेल्यांना दिलं यांना दिलं असं कुठेही झालेलं नाही ते आहेत आता आम्ही पण आता आम्ही पण आमच्या पक्षातून गेले लोकांना घेतलं ना आजही आहे त्यात असे लोक आहेत की आम्ही त्यांना घेतलेलं आहे पण निवडणुका येण्याची क्षमता त्याचं काम हे बघून आम्ही त्या त्या ठिकाणी निर्णय करू जळगावात रेकॉर्ड ब्रेक करायचं आहे राज्यासारखी जगात विरोधी पक्ष ठेवण्याची परिस्थिती मलाही तिथे विरोधी पक्षात निवडणूक पण येणार नाही पण विरोधी पक्ष असतोच विधानसभेमध्ये कशी परिस्थिती झाली तर तो संख्याबळ पण नाहीये पण विरोधी पक्ष आहे नाव कोण अध्यक्ष शरद तायडे अजून आहेत मोठं नाव आहे शरद तायडे घेते ते त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला मोदींच्या नेतृत्व देवेंद्रच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मुख्य प्रवाहामध्ये ते आलेले आहेत त्यांनी बघितलं की इकडे रोख काहीच उपयोग नाही नुसतं सकाळचा भोंगा ऐकत बसायचा त्याशिवाय काही दुसरं काही नाही लोकांच्या शिवाय काय आम्ही लोक आम्हालाच बोलतात काय चाललंय तुमचं असं त्यामुळे मला असं वाटतं मुख्य प्रवाहामध्ये ते आलेले आहेत त्यांचा आमच्या शिष्टनेत विश्वास आहे भारतीय जनता पक्षावर विश्वास संजय राऊत यांच्या प्रकृतीत बिघड झाला मेडिकलची गरज आहे दोन दो महिन्या दोन महिने ते रेस्ट करणार नाही निश्चित मला माहिती पण मी डॉक्टरशी बोलेल कारण माझं खातं होतं आठ वर्ष आठ वर्ष खातं होतं माझ्याकडे ते त्यामुळे निश्चित मी त्यांची विचारपूस निश्चित करेल राजकारणामध्ये काही चालू असतं बाकी पण तब्येतीची काळजी सगळ्यांची घेतली पाहिजे अरे चोरीच्या दिवशी मी मुंबईला पत्रकारांना सांगितलं की बाबा चोरी आज झाली मी दोन दिवस झाले मान्य मोदीजी साहेबांच्या कार्यक्रमामध्ये आहे दुसरी चोरी झाली त्यावेळेला दोन तीन दिवस मी तिथेच होतो मान्य अमित भाई शाह आलेले होते त्यांच्या कार्यक्रमात मी होतो म्हटलं बाबा माझं नाव घेतलं तर तुम्ही माझा पुरावा राहा किंवा मी चार दिवस झाले इथे पण कागदपत्र गेले पण गेले भाऊ आता बाबा माझं चोऱ्या मारे घराचा धंदा नाही तुम्हाला काय वाचवत आहे आता ते कोण तिकडचे उल्हासनगरचे का कुठले चोर होते ते कुणी मुस्लिम परिवार त्या ठिकाणी होता त्यांच्या घरा घरी ते, ते गेस्ट आलेले होते ते सगळं समोर आलेलं आहे ना आता माझं तर काही उल्हासनगरच्या चोरांचे काही संबंध नाही की, की बाबा जाण चोर जाणार काही घरातून म्हणून ते काय बोलत या बाबतीमध्ये मला वाटतं या विषयावर तर न बोललेलं बरं आता फार शिळाकडीला उत आडू नका आता लोकांनाही कळतंय तुम्हालाही कळतंय

हा एकच बघत नाही तुम्ही त्यांना जिकडे काही जर दरवाजा उघडा दिसला किंवा आसान वाटलं म्हणजे एक तर वा, तिकडे ते हात मारायचा प्रयत्न करत बरोबर आहे आता मी माझी स्वतंत्र व्यवस्था करतो तिकडे मुक्ताई नगर कडे गाड ठेवतो माझी गाड नाही म्हणजे मला एसपीने सांगितलं की बाबा घरी एखादा कॅमेराही नव्हता एखादा वॉचमन पण ठेवला नव्हता घराला निघून गेलेले होते मला वाटतं त्यामुळे झालेलं असेल त्यांनी फावलं की ते कॅमेरा पण नाहीये आणि तेवढे वॉचमन पण नाहीये त्यामुळे वाटतं त्यांना फावलं आणि म्हणून त्यांनी तो दरवाजा तोडून तोडू घरी चोरी केलेली आहे आता काय गेलं काय री त्यांना म्हणायचं ते म्हणून त्या असेल ना असेल असेल चोरी झाली त्यावेळेस बंद करण्यात आले पथ दिवे बंद करण्यात आले जेव्हा चोर तिथून निघाले तोपर्यंत लाईट बंद होते चोर गेल्यानंतर लाईट आली हा सखोल हा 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 सखोल चौकशीचा भाग आहे मला वाटत <laughs> त्याची सखोल चौकशी करावी लागल्या विषयाची आदेश नाही चौकशी सुरूच आहे चौकशी सुरूच आहे कारण पस्तीस हजार रुपये गेलेले आहेत मोठा विषय आहे हो बरोबर आहे काय कोणाचे प्रश्न गैरव्यवहाराचाराचे गैरव्यवहारपत्र होती तुम्ही अशी काय केले एकदम झाले तुम्ही कागदपत्र कागदपत्र तुम्ही आणत का नाही ते मागच्या वेळेला म्हणे मोबाईलवरती वर निघून गेले आपण त्या ठिकाणी बघितलं असेल तुम्ही त्या ठिकाणी पाहिलं मला वाटतं एकदा दुसरं पाणीचं पाणी करून टाकलं पाहिजे काय कागदपत्र सांगा ना आपण लोकांना काय होतं आपण सांगितलं पाहिजे अरे तुम्हीच वारंवार राहून तिथे विचारतायत तुम्हाला काय मिळालं काय कळातं हे तुम्ही मला सांगा हे मला सांगा ना मी वाट बघतोय पाच सहा वर्ष झाले काय का बाबा काय आव्हान देतो मी किती वेळ आव्हान करू काय काय सांगू किती काय काय भाषेत सांगितलं मी किती नार्कोटीस करायला सांगितलं सगळं सांगितलं शब्दवर सांगा काय कशाला का तुम्हाला वाटतं का तो काही विषय म्हणून तुम्हालाही टाइमपास मजा वाटते इकडून तिकडून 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 आग लावायला चालू असतं तुमचं काहीतरी तुमचं आव्हान आहे का यांचं आव्हान आहे का आता काय त्याला आव्हान आहे पाच वर्षाला तुम्ही बघताय तुम्हाला वाटतं का आव्हान आहे म्हणून कशासाठी भाऊ त्यांनी खसेने असं म्हटलं होतं की चोरांची आणि पोलिसांची मिली बघत आहे त्यामुळे चोऱ्या होतात काय चौकशी पण रोहित आर्याचा एन्काउंटर करण्यात आला मुंबई